नमस्कार शेतकरी बंधूंनो, खास कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ओनियन ग्रेडिंग मशीन म्हणजेच कांदा निवडणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी आपल्यासाठी बनवलेलं आहे. तर या ओनियन ग्रेडिंग मशीनच्या माध्यमातून तुम्ही दिवसभरात 150 ते 200 गोण्या फक्त 3 ते 4 लेबरच्या साह्यानं निवड योग्य आणि अचूक पद्धतीने करू शकता. तर या ठिकाणी याचा लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. तर आपली जी 1 नंबर चाळणी यातून तुम्हाला 4 नंबरचा कांदा बाहेर पडेल, 2 नंबर चाळणीतून 3 नंबरचा बाहेर पडेल आणि 3 नंबर चाळणीतून 2 नंबरचा आणि लास्टला 1 नंबरचा. तर असे 4 नमुन्यांचे किंवा ग्रेडचे कांदे तुम्ही याच्या माध्यमातून निवड करू शकता. तर इंजिनवर रन होत असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारे ढकलायची वगैरे गरज नाहीये तुम्हाला. तर अगदी योग्य आणि अचूक निवड तुम्ही या ओनियन ग्रेडिंग मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी आपण बघत आहात, आता इकडं 1 नंबर कांदा पडलेला आहे, इकडं तुमचा 2 नंबर आहे, इकडं 3 नंबर आहे, तसेच इकडं 4 नंबर मध्ये चिंगडी आहे. तर साईजनुसार कांद्याची काय तुमची साईज असेल त्याच्यानुसार तुम्ही योग्य आणि अचूक निवड या ओनियन ग्रेडिंग मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकताय. तर खूप कमी वेळेत, कमी जागेत फास्ट काम आणि कमी लेबर सहाय्याने तुम्ही या ठिकाणी करू शकताय. तर या ठिकाणी आपण निवड बघू शकतो कशा पद्धतीने होते ते. समोर हुपर मधून कांदा येतात, एक जण टाकला लागा, तिघ तिघ नाहीत लागत तिथं. 2 नंबर आणि 1 नंबरचा जो कांदा, 1 नंबरचा कांदा तुम्हाला समोरच्या ह्यात पडतोय, इकडं 2 नंबरचा तुमचा इथं पडतोय. तर कांद्याला कुठल्याही पद्धतीने तुम्हाला डॅमेज वगैरे ह्यात होणार नाहीये. तर अशा रीतीने तुम्ही कांद्याची योग्य आणि अचूक निवड या ओनियन ग्रेडिंग मशीन म्हणजेच कांदा निवडणी यंत्राच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे तुम्ही स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास जो नंबर त्या नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. ग्रेडिंग योग्य आणि अचूक होते तुमची. तर आता 4 नंबरची जी काही चिंगळी आहे ती तुमचं इथं पडलेली आहे, 3 नंबरचं जे आहे ते तुमचं इथं पडलेलं आहे. तर एक साईजचंच कांदे तुम्हाला सगळे. 2 नंबरचं जे आहे ते 2 नंबर तुम्हाला इकडं पडलेलं दिसतंय आणि 1 नंबरचं जे आहे ते इकडं पडलेलं दिसतंय. तर असे 4 ग्रेड तुम्हाला याच्या माध्यमातून तुम्ही निवड करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा.
ग्रेडिंग वगैरे कसं होतंय, काय होतंय, कारण इथं टेस्टिंगसाठी आपलं कांदे असतात, त्यामुळे तुम्हाला ॲक्च्युअल मशीन काम कसं करतंय ते पूर्णपणे ग्रेडिंग तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. तर मजुरी खर्च तुम्ही याच्या माध्यमातून वाचवू शकता, योग्य आणि अचूक निवड करू शकता, कांद्याचं जे काही मिक्सिंग आहे ते तुम्ही टाळू शकता. संपूर्णपणे तुम्ही व्यवसायासाठी देखील याचा वापर करू शकता किंवा वैयक्तिक आपलं स्वतःचं जे काही शेत असेल त्याच्यामधल्या कांदा निवडण्यासाठी पण तुम्ही त्याचा मोस्टली वापर करू शकता. तर छोटे मोठे जे काही कांदा साठवणूक करणारे व्यापारी असतील किंवा घेऊन विकणारे व्यापारी असतील त्यांच्यासाठी देखील अतिशय उपयुक्त असं हे मशीन आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.